राम राम मित्रांनो, सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आता आलोय शेतामध्ये. काल इथं आपण ही पाळी चालू केलेली मित्रांनो. तर हे पहा, आता चालू इथं गाडी बैल सोडली. तर म्हणलं चला पोशाख, आपला पोशाख बदलवण्याच्या अगोदर आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा, कारण शेतातला अलग पोशाख आणि आपला गावात जे फिरायचं ते अलग पोशाख आहे. तर हे पहा मित्रांनो, हे शेतामधला ड्रेस आहे. तुम्ही म्हणता ना काय राव, हे एक एकच समज शर्टवर रोजची शूटिंग चालते, ह्याची व्हिडिओ चालते. तर हे पहा मित्रांनो, असे आपले शेतातला ड्रेस आहे. कारण मित्रांनो, शेतामध्ये कसं आहे माहिती आहे ना, चांगला ड्रेस घालून चालत नाही, कारण हे मातीने त्यांनी भरपूर खराब होत आहे ते. त्याच्यामुळे शेतात आलं की आपल्याला ड्रेस बदलावाच लागतो. तर चला मित्रांनो, आता मी ड्रेस बदलणार आहे. तर हे पहा, आता एवढ्यात म्हणजे जास्त म्हणजे लय झालं, 5 मिनटं आलोय. ही गाडी बैल सोडली. हे पहा, बैल बी असेच निघत अजून. पर आपल्याला तिकडं ते खालच्या कडीपर्यंत आऊत केलेलं आहे आपल्यावर, ते चालू करायचं आहे आज. तर चला मित्रांनो, आज दाखवतो पूर्ण दिवसभराची, जिथपर्यंत समजा आपलं काम जातं तिथपर्यंत आपलं आज पावसाळी शेती मशागत, म्हणजे आपल्याला पावसाळ्यासाठी शेतीची मशागत करायला चालू केलेली आपण. तर आज किती दिवसभरामध्ये जात आहे तिथपर्यंत मी तुम्हाला दाखवतो आज. तर चला बघू नंतरच्या ब्लॉग नंतर. तर हे पहा मित्रांनो, आता हे पोशाख ते बदलून, तर तुम्ही तर बघू शकतात अगोदर कोणता पोशाख होता माझ्या अंगावर, आता कोणता आहे. तर हे पहा मित्रांनो, आता पोशाख बदललेला आहे आणि आऊत पण गळ्यात टाकलेलं आहे. तर हे पहा, आता केलंय चालू. आता तुम्हाला सांगतो, तरी पण 11 वाजले असतील मला आऊत धरायला, बरोबर बरं का. तर हे पहा, इथे हे रामकट आहे, आपली बाबळ. काही भागात हिला रामकट म्हणतात, काही भागात बाबळ पण म्हणतात. तर चला मित्रांनो, मी आऊत केलंय चालू. हे पहा, इकडे विहिरीकडे ते सोलर पाटी दिसती, तिथपर्यंत आपल्याला आऊत हानीत जायचंय. तर चला दाखवतो तुम्हाला आज. तसं तर मी दिवसभराची शूटिंग तुम्हाला दाखवणारच आहे. काल बी मी एवढ्या उशिरा येऊन समज त्या पुढच्या लिंबापासून आणलेलं इकडं. असं मोबाईलमध्ये आपल्याला दिसतंय थोडा अंतर, पण ते पण अंतर भरपूर आहे मित्रांनो. तर चला दाखवतो आजचं काय काय, जेवढं काम होईल तेवढं दाखवतो मी तुम्हाला. आज आपल्या पावसाळी मशागतीचं आजचा दुसरा दिवस आहे आपला. तर चला मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तर चला मित्रांनो, हे पहा, आज पण आपल्या एपिसोडचा दुसरा भाग झालेला आहे आज, कारण आपली शेतीची मशागत चालू केलेली आपण. तर चला, आज पण अख्खा दिवस गेलाय, बैल पण आता परेशान झालेले आहेत. बैल पण आता चलाना झाले. पहा मित्रांनो, आता हे पहा, दिवस मावळायला गेला. हे पहा सूर्यनारायण, थोडाफार असा नुसता प्रकाश दिसतोय पुढं, तिथं सूर्यनारायण. तर चला मित्रांनो, आज पण आपलं बरंच पाळी झालेलं आहे, तरी पण आता मी लागले आऊत सोडायला बरं का मित्रांनो. आज खूप छोटा व्हिडिओ झाला मित्रांनो. त्याच्याबद्दल कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती, त्याच्यामुळे मी काय शूट करू शकलो नाही. कारण मी इथं शेतामध्ये आल्यावर चार्जिंग लावला होता दुपारी 2ला लाईट यायची होती, तर आता फार 5 वाजता काढलाय, त्याच्यामुळे काय शूट करता नाही आलं जास्त. तर चला असं मित्रांनो, जेवढा व्हिडिओ आपला होईल बनन तेवढा तुम्ही बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करीत जा मित्रांनो आणि सबस्क्राईब पण करीत जा मित्रांनो. हे पहा, आपण शेती मशागतीची माहिती सांगतो, त्याच्यामुळं तुम्ही कमेंट अशी भरभरून करायला पाहिजे मित्रांनो, मला तर असं वाटतंय. तरी पण जाऊन द्या मित्रांनो, जसं जसं ज्याला जसं वाटेल ते तसं करतील, ज्याला कमेंट करायची ते करतील, ज्याला नाही करायची ते करतील, त्याचं काय आपण सांगू शकत नाही. तर चला मित्रांनो, आता बी पहा, आपला तर अख्खा दिवस गेलेला आहे. दुसरा दिवस आपल्या शेती मशागतीचा दुसरा भाग आज येईनच तुम्हाला बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर इसरत जाऊ नका मित्रांनो. पहा मित्रांनो, जसा आपला माणूस वफादार असतो ना, तसा पण बैल पण आपला वफादारच असतोय. ते पहा, त्याला चोळण्याच्या नंतर ह्याला किती पण मस्त वाटत आहे, त्याच्यामुळे त्याला बी कितीतरी चोळा वाटतं. तर चला, ब्लॉगला करतो एंड. चला, बाय बाय.